नमस्कार शेतकरी बंधूंनो, कपाशीच्या शेतीचा एक नवीन प्रयोग म्हणजे सघन लागवड पद्धतीचा हा प्रयोग आपण ज्ञानदेव दादा वडदकर यांच्या शेतावरती या ठिकाणी बघत आहोत.
नमस्कार.
या सघन लागवडीमध्ये त्यांनी विजेता या कापूस वाणाची लागवड केलेली आहे. आपण दादांना विचारूया की काय व्यवस्थापन त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, एकूण कपाशीचं क्षेत्र किती तुमचं यावर्षी लागवड झालेलं आहे?
एकूण कपाशी क्षेत्र आहे अठरा एकर.
अठरा. आणि त्यापैकी विजेता किती एकरवर लागवड केली?
विजेता पाच एकर.
अं, किती तारखेची लागवड आहे?
सात जूनची लागवण आहे.
बरं, आणि लागवडीचं अंतर काय ठेवलंय आपण?
तीन फुटाचं अंतर, तीन फुटा सोया आहे आणि एक फुटाचं अंतर आहे तासाचं.
हम्म? म्हणजे तीन फूट बाय एक फुटावर लागवड केली आहे.
हा हो
म्हणजे झाड संख्या आपली तेरा चौदा हजारच्या पुढे झाड संख्या आहे.
हो हो.
शेतकरी बंधूंनो बघू शकता, हा पूर्ण पाच एकरचा विजेताचा हा प्लॉट आहे. दादांनी विजेता संपूर्ण वाण लागवड केला आहे. आणि या विजेता वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा उभट वाढणारा वाण असल्यामुळं झाडांची संख्या वाढवण्यासाठी अतियोग्य आहे. परंतु हे करत असताना सघन लागवड पद्धतीमध्ये काळजी घेणं आपल्याला गरजेचे आहे. आपल्यासोबत या कडोशी गावातील एक प्रगतशील शेतकरी आहेत आमचे गायकी काका. आपण दादांना विचारूया. दादा, तुमचा अनुभव आहे या सघन लागवड पद्धतीचा, काय काळजी या सघन लागवड पद्धतीत शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे?
या सदन लागवडीमध्ये आपल्याला जेव्हा आपण सदन लागवड पद्धतीनं कापसाची लागवड करतो तेव्हा आपण झाड संख्या वाढवलेली असते.
बर.
तीन बाय अर्ध्यावर अंतर, तीन बाय पाऊनवर अंतर येते. दोन झाडातील अंतर आपण एकदम कमी घेतो.
हम्म.
त्यामध्ये आपण वाणाची निवड तसेच करतो.
म्हणजे हे दोन. हा. हम्म.
नुजूड सारखे या विजेता वाणासारखे सरळ वाळणारे वाण आपण घेतो.
हम्म.
आणि याची एक दक्षता अशी घ्यायची की सुरुवातीपासून आपल्याला याची वाळीवर नियंत्रण ठेवायचं आहे, वाळीवर लक्ष ठेवायचं आहे काळजीपूर्वक.
हम्म.
जेव्हा जेव्हा ही जी वाळ वाढते, हे बघा ही जी वाळ वाढत गेली, सुरुवातीलाच ही वाढली, हे तीन बोटं चार बोटं अंतर, जेव्हा दोन बोटापेक्षा जास्त अंतर होईल तेव्हापासून हिच्यावर चमत्कार घ्यायला आपण सुरुवात करायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा साधारण पंच पंचेचाळीस दिवसाला हे बघा इथून हिची पातीले सुरुवात झाली, हिला नत्रही जास्त झालं आणि हिला हिच्यावर वाढ नियंत्रक आले, आपल्याला उशीर झालेला आहे फवारण्याला या शेतकऱ्याचा.
म्हणजे किती दिवसाला पहिला फवारा घेतला पाहिजे? हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे काय होईल, इथून जर बोंड सुरू झाले तर दहा बोंड एका ब्रँचेसवर लागतील.
हम्म.
तुमचं उत्पादन वाढवायचे जे हमी आहे त्यामध्ये ज्यामध्ये उत्पादन वाढणार आहे तर तुम्हाला बोंडाची संख्या एका सिरीजवर जास्त लावायची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे बोंड जवळजवळ लागायला पाहिजेत, जवळजवळ लागणं, त्याचं वजन वाढवणं, तो बोंड जाळं करणं, हे सगळं चमत्कार काम करते. आणि त्याच्यामुळे सुरुवातीपासून हिच्यावर नत्र व्यवस्थित खताचा वापर करायचा, अतिवापर खताचा नत्रायचा अतिवापर करायचा नाही, व्यवस्थित खताचा वापर करायचा शिफारशीप्रमाणे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जे अंतर आहे अजिबात वाढू द्यायचं नाही. हे दोन बोटापेक्षा अजिबात दोन झाडातलं दोन फांद्यातलं अंतर, दोनच फांद्यातलं अंतर आलं.
हम्म.
हे पा हे इथून हे किती अंतर झालं, आज आज सहा इंच पाच सहा इंचापर्यंत इथून सुरुवात झाली या पातीली.
हम्म.
हिला इथंच एका इंचावर पातीला सुरुवात व्हायला पाहिजे, एक दीड इंचावर.
हम्म. हम्म.
आणि ह्या ह्या दोन्ही पाण्या एक एक इंचावरच पात्या लागायला पाहिजे, अशा एक एक इंचावर एक एक इंचावर सिरीजच्या.
म्हणजे म्हणजे चमत्कार या वाढ नियंत्रकाची वेळेत फवारणी घेणं गरजेचे आहे.
अतिशय गरजेचं आहे. त्यामधलं महत्त्वाचं तेच आहे की वाढ रोधक, हिला वाळायला मर्यादित वाळत न्यायचं आहे, हिला फार वाळू द्यायचं नाही, तीन फुटाच्या आतच राहिली पाहिजे.
हम्म. हम्म. दादा, आता हे आपलं
आणि अशी परिस्थिती जेव्हा होईल तेव्हा हिचे शेंडे ताबडतोब काढणं गरजेचं आहे. आता
हम्म.
पंच्याऐंशी नव्वद दिवसाला शेंडा पण काढणं गरजेचं आहे.
हो.
अं, चमत्कारची फवारणी तुम्ही घेतली का काकांनी सांगितल्याप्रमाणे?
हो, पंचेचाळीस दिवसानंतर घेतलेली आहे.
एक फवारणी घेतलेली आहे आणि आता सुद्धा तुम्हाला लगेच आता पासष्ट दिवसाचं आपलं पीक झालेलं आहे, तर चमत्कारचा फवारा आपल्याला घेणं गरजेचं आहे.
हो, एक फवारणी. हो.
एका लिटर पाण्यामध्ये दीड मिली प्रमाणे, बरोबर आहे.
ठीक आहे. हो.
तर चमत्कार तुम्ही पहिले घेतल्यामुळे पण बघू शकता आणि विजेता वाण पण बघू शकता की हा लवकर येणारा कापूस वाण आहे. बोंड सुद्धा याच्यात तयार झालेली आहेत.
बरं.
काका, आपण बोंड मोजले, किती बोंड आहे विजेतामध्ये सध्या
इले सध्या पंधरा सतरा पूर्ण प- परिपक्व परिपक्व अवस्थेत आहे ते, परिपक्व अवस्थेत आहे ते.
तयार झालेले आहेत, आपण बघू शकता शेतकरी बंधूंनो. आणि चमत्कार जेव्हा तुम्ही आणखी दोन वेळाला घेसाल तर तुमचे आरामात तीस पस्तीस बोंड यावर तयार होणार आहेत. म्हणजे झाडाची संख्या तुम्ही वाढवलेली आहे.
हो.
पंचवीस तीस बोंड जर आपले लवकरात लवकर तयार झाले तर आपलं निश्चित चौदा पंधरा क्विंटल उत्पन्न हे एकरी येणार आहे. आणि हा विजेता कापूस वाण लवकर आल्यामुळं जे आपल्याला दुबार पिकाची सुद्धा हमी आहे, जर आपल्याला गहू हरभरा पेरायचा असेल तर.
हो.
आणि बोंड बघा ना तुम्ही, लवकर परिपक्व झाले म्हणजे आता याच्यात गुलाबी बोंडअळीचा धोका पण राहणार नाही, म्हणजे चांगल्या प्रतीचा कापूस आपल्याला विजेताचा मिळणार आहे, है ना.
मिळणार.
तर समाधानी आहात तुम्ही विजेता कापूस वाणावर?
हो, समाधानी आहे.
तर शेतकरी बंधूंनो, असेच आपण नवनवीन विजेता कापूस वाणाचे व्हिडिओ पाहत राहू. फक्त काळजी एकच घ्यायची आहे, जर हा प्रयोग सक्सेस करायचा आहे, यशस्वी करायचा आहे तर वाढ नियंत्रकाच्या तीन फवारण्या पंचेचाळीस दिवस, पासष्ट दिवस, पंच्याऐंशी दिवसाला काकांनी सांगितल्याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. असंच नुजिवीडू सीड्स कंपनीचे विजेताचे व्हिडिओ आपण पाहत राहू. धन्यवाद.